नमस्कार सगळ्यांना. Golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी फिल्म संगीताच्या आठवणी आपण करत आहोत. या उपक्रमामध्ये आज करूया आपण वर्ष 1956, 1956मधील काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आजच्या भागामध्ये. पहिलं आहे एक लोकप्रिय युगलगीत, मुकेश आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं. राजहटमध्ये प्रदीप कुमार आणि मधुबाला ही जोडी होती. संगीतकार शंकर जयकिशन आणि नेहमीप्रमाणे शंकर जयकिशनचा राजहटचा अल्बमही खूप लोकप्रिय झाला. त्यातील हे सदाबहार लोकप्रिय गीत, ये वादा करो चांद के सामने, ये वादा करो चांद के सामने, भुला तो न दोगे मेरे प्यार को, ये वादा करो चांद के सामने, भुला तो न दोगे मेरे प्यार को. लताजीच्या ओळी, जरा हाथ में हाथ दे दो जरा, जरा हाथ में हाथ दे दो जरा, सहारा मिलेगा मेरे प्यार का, ये वादा करो चांद के सामने. तर असं हे गोड गाणं. यानंतरचं चित्रपट छू मंतर, यामध्ये जॉनी वॉकर आणि अनिता गुहा ही जोडी होती. संगीतकार OP Nayyar आणि हे युगलगीत आहे गीता दत्त आणि मोहम्मद रफी यांनी गायलेलं. याचे गीतकार आहे जान निसार अख्तर. गरीब जान के, गरीब जान के हमको न यूं भुला देना, तुम्ही ने दर्द दिया है तुम्ही दवा देना, गरीब जान के. यानंतरचं ऑल टाईम लोकप्रिय हिट देवानंद आणि शकीला वहिदा रहमान यांचा CID हे गाणं, हे युगलगीत गीता दत्त आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं. संगीतकार OP Nayyar, गीतकार जान निसार अख्तर. ही संगीतकार गीतकारची जोडी आणि हे युगलगीत आहे आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया, आँखों ही आँखों में. यानंतरचं एक सोलो गीत आहे, गायक मोहम्मद रफी, चित्रपट चंद्रकांता, याचे गीतकार साहिर लुधियानवी आणि संगीतकार एन दत्ता. मैंने चांद और सितारों की तमन्ना की थी, मैंने चांद और सितारों की तमन्ना की थी, मुझको रातों की सिहाई के सिवा कुछ न मिला, मैंने चांद और सितारों की तमन्ना की थी. या गाण्यामध्ये सतार या वाद्याचा अतिशय सुरेल आणि सुरेख उपयोग संगीतकार एन दत्ता यांनी केलेला आहे. यानंतरचं चित्रपट आहे बसंत बहार. शास्त्रीय संगीतावर आधारित हा बसंत बहार शंकरजी किशनच्या मास्टरपीस रचना म्हणून ओळखला जातो आणि शास्त्रीय संगीतही शंकर जयकिशन यांनी तितक्याच ताकदीने दिलं असं बसंत बहारपासून म्हणलं जातं. पुढे त्यांची अनेक गाणी आली शास्त्रीय संगीतावरची. तर यातलं हे युगलगीत आहे मन्ना डे आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं. बसंत बहारमध्ये भारत भूषण आणि त्या काळची लोकप्रिय अभिनेत्री निम्मी ही जोडी होती. नैन मिले चैन कहाँ, तू है वही दिल है जहाँ, ये क्या किया सैया सावरे हो तूने ये क्या किया सैया सावरे. आणि एक सोलो गीत आहे लता मंगेशकर यांच्या आवाजातलं. चित्रपटाचं नाव शिरी फरहाद. यामध्ये मधुबाला आणि प्रदीप कुमार ही जोडी होती आणि यांचे संगीतकार काही मोजक्याच चित्रपटाचे संगीतकार म्हणून ज्यांनी काम केलं असेल त्यांचं नाव एस मोहिंदर असं होतं. पण हे सोलो खूपच गाजलं लताजींचं. गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज़ खुदा तुम्हारा, हाफिज़ खुदा तुम्हारा, गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज़ खुदा तुम्हारा, हाफिज़ खुदा तुम्हारा.
तर 1956 या वर्षातले काही लोकप्रिय गाण्याच्या आपण आठवणी केल्या. तसेच या वर्षातील बसंत बहार, भाई भाई, CID, चोरी चोरी असे काही लोकप्रिय चित्रपटांची नावं सांगता येतील. तर हा 1956मधील गाण्यांचा एपिसोड आठवणी तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया, अभिप्राय, कॉमेंट्स जरूर द्या आणि चॅनलला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब करण्याबरोबरच मित्रांनाही सांगा या चॅनलला सबस्क्राईब करण्यास. भेटू नव्या एपिसोडमध्ये अजून छान गाण्यांच्या आठवणीसहित. तोपर्यंत स्वर शुभेच्छा.